आणि सध्या कोकणात सर्वत्र शिमगोत्सव सुरू आहे. अनेक ठिकाणच्या ग्रामदेवता मंदिरांमध्ये विराजमान झाल्यात, तर काही ठिकाणी आजही ग्रामदेवता आपल्या भक्तांच्या भेटीला जात आहेत. संगमेश्वर तालुक्यातील कुचांबे, गावकरवाडी, रेमजेवाडी या ठिकाणी गंगावरदान देवीची पालखी घरोघरी भक्तांच्या भेटीला आली. गंगावरदान देवीच्या आगमनाचा सोहळा संपन्न झाला. यावेळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत देवीच्या पालखीने घरोघरी जात भाविकांना दर्शन दिले. यावेळी पारंपरिक पद्धतीनं पालखी देखील नाचवण्यात आली. हा पालखी नाचवण्याचा अनोखा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी गावातील मुंबई पुणे स्थित चाकरमानी तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पालखी सोहळ्यानिमित्त करमणुकीच्या कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते.